बऱ्याचशा स्टार्टअप किंवा स्मॉल स्केल कंपनीज एम्प्लॉईजला कॅश सॅलरी देत असतात आणि अशा वेळेस एम्प्लॉईजला सॅलरी स्लिप तर मिळू शकते, पण त्यांचं बँक स्टेटमेंट क्रिएट होत नाही. तर बऱ्याच जणांचा हा डाऊट आहे की कॅश सॅलरी मिळत असेल आणि त्यामुळे बँक स्टेटमेंट क्रिएट होत नसेल तर बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनला काही इश्यू येऊ शकतो. तर या सिच्युएशनमध्ये बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन टीम तुमच्या प्रिव्हियस HR कडून तुम्हाला कॅश सॅलरी मिळत असल्याचं एक कन्फर्मेशन ईमेल मागते. बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन टीम तुमचे डॉक्युमेंट्स म्हणजे तुमचं offer letter, appointment letter, experience letter, relieving letter आणि अवेलेबल असलेलं सॅलरी स्लिप या गोष्टी व्हेरीफाय करते. आणि यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तुमचे HR किंवा मॅनेजरकडून एक कन्फर्मेशन ईमेल मागते. या सिच्युएशनमध्ये तुमचा HR किंवा मॅनेजरचा कन्फर्मेशन कॉल हा सर्वात इम्पॉर्टंट आणि स्ट्रॉंग प्रूफ मानला जातो. यामध्ये तुम्ही या कंपनीमध्ये काम करत होतात का, करत असाल तर किती ड्युरेशनमध्ये काम करत होता, सॅलरी किती होती, अशा गोष्टी व्हेरीफाय केल्या जातात. बँक स्टेटमेंट हे प्रत्येक कंपनीमध्ये मॅन्डेटरी डॉक्युमेंट नाही, त्यामुळे लक्षात ठेवा, बँक स्टेटमेंट नसेल आणि तुमचे बाकीचे डॉक्युमेंट्स आणि प्रूफ्स स्ट्रॉंग असतील तरी तुमचं बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन 100% क्लिअर होऊ शकतं. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनची पूर्ण सिरीज तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि फॉलो करायला विसरू नका.